आज आहे दहा मार्च आणि आता साडे अकरा वाजले. तर मला स्वतःलाच बिलकुल वाटत नाही की माझं वेट लॉस झालं असेल, कारण दहा फेब्रुवारीला केल्यानंतर आठ एक दिवसातच माझं स्लिप डिस्कचा इश्यू सुरू झाला आणि माझं वर्कआउट बंद झालं. I don't think की काही वेट लॉस झाला असेल. तरी पण एक दोन मैत्रिणींनी कमेंट केले की वेट करून दाखव, कमी झालं का. तर मी आता परत माझ्या मैत्रिणीकडे आले आहे, तर बघते आता किती झालं की नाही झालं. I hope so वाढलं तरी नसावं ॲटलिस्ट. अरे फिर भी हो गया, चलो <laughs> डेढ़ किलो तो हुआ कम. Sixty six point forty forty five. तर सिक्स्टी सेवन पॉईंट एटी होतं, तर sixty six point forty five झालं, म्हणजे झालंय दीड किलो तरी झालंय. म्हणजे मला जे वाटत होतं की झालंच नसणार आहे, तर वर्कआउट नाही केलं तरी सुद्धा दीड किलो कमी झालं. परत एकदा सांगते, वाटल्यास तुम्ही लास्ट व्हिडिओ बघा. सिक्स्टी सेवन पॉईंट एटी होतं आणि आता sixty six point forty five आहे, तर म्हणजे दीड किलो कमी झालं. तर चला चांगलं आहे, समथिंग बेटर दॅन नथिंग. आज संडे आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत थोडंसं बाहेर. आजचं लंच आमचं बाहेर होणार आहे. बघू आता काय खाऊ घालतील प्रशांतजी. जसं की मी तुम्हाला दाखवलं, दीड किलोच्याही पेक्षा सव्वा किलो दीड किलो वगैरे वजन कमी झालं. एक म्हण असं वाटायला लागतं की काय डाएट करायचा, खा प्या मजा करा. प्रशांतजी मला तेच सांगताय.
आपली जी इच्छा मनातून येते ना खाण्याची, ते खाऊन घ्यायचं.
हा,
हा, त्याच्याने डिफिशियन्सी तरी होत नाही.
प्रशांतजींचं म्हणणं तुला एवढ्या डेफिशियन्सी झाल्या आहे कारण की तू खात नाही, तुला जे मनात येतं. तर एक म्हण कुठेतरी असंही वाटतं की काय एवढं कंट्रोल करायचं नाही का कुठेतरी. नाही पण ठीक आहे, म्हणजे once in a week cheat meal खायला काय हरकत नाही असं मला वाटतं. खूपही कंट्रोल करायचं काही कारण नाही. पण चक्क मी आज म्हणजे काल आम्ही जेव्हा डीमार्टमध्ये ग्रॉसरी घ्यायला आलो, पूर्ण महिनाभर मी ब्रेड खाल्ला नाही. ॲक्च्युली मला ब्रेड खूप आवडतो, दुधाबरोबर चहाबरोबर ब्रेड खायला खूप आवडतो, पण पूर्ण लास्ट महिना मी ब्रेड हा प्रकार खाल्ला नाहीये. शेवटी मी काल डीमार्ट मधून ब्रेड आणला, होल व्हीट ब्रेड आणला, तो मी खाईल आता आज उद्या. अकरा तारखेला आहे त्याची एक्सपायरी डेट, म्हणजे आज आणि उद्यामध्ये तो संपवावा लागणार आहे. तर रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी ह्या रेस्टॉरंटमध्ये आणि इथे आम्ही आलेलो आहोत. आणि आज संडे आहे तर पवार काय मटन घेतलं का chicken? Chicken, very good.
Omelette डालो.
अच्छा, चिकन तुम्ही विथ ऑमलेट घेतलं, ऑमलेट घेतलं का? आमलेट म्हटलं, आमलेट म्हणताय का तुम्ही? आणि गव्हाची पोळी आहे का? वीट रोटी आहे ना? फुलका, हां वीट फुलका आहे ना. माझे व्हिडिओ बघणाऱ्या मैत्रिणींना मला विचारायचं आहे, तुम्ही काय सांगाल मला की मी डाएट कंटिन्यू फॉलो करून वजन कमी करू की डाएटचा न विचार न करता बिनधास्त मस्तपैकी खाऊन लाईफ एन्जॉय करू? तर मग मी मेजॉरिटी कशाला आहे त्याच्यानुसार ठरवेन मी काय करायचं उद्यापासून ते. मी पनीर कुलचा विथ कर्ड आणि व्हेज फ्राईड राईस खाणार आहे.
आणि बापरे, फार हेवी झालं, परंतु फूड क्वालिटी खूप छान होती. मला खूप आवडला पनीर कुलचा. इवन राईस मी उगाचच ऑर्डर केला, राईसला टच देखील नाही केलं. तेच ना. तर छान झालं आमचं जेवण, हेवी झालं खूप. आणि हे बघा इथे छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली मस्तपैकी. प्लांट्स वगैरे छान भरपूर लावले त्यांनी, आहे ना. ऊन प्रचंड गरमी वाढली पण इथे ना प्रशांतजी. तीन वाजले आता. संडे तर पवार साहेबांनी इथे गाडी वॉशिंगला दिली आणि मग समोरच्याच रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो आम्ही लंचला. गाडी वॉश करायचं काम चाललंय. आता व्हिडिओचा आतापर्यंतचा भाग एडिट करताना मला जाणवलं एकदमच काही न लावता फक्त स्किन केअर केलेलं अशाच याच्यात मी शक्यतो बाहेर पडते. आणि मग मला स्वतःलाच असं वाटलं की खराब दिसते बुवा, छान नाही दिसत, तर आपण मेकअप करूनही जाऊ शकतो, मेकअप करून जायला हवं. थोडं उंच केलं माझं सेटिंग, पिलो घेतलंय. तर मला असं वाटलं की आपण थोडाफार मेकअप करून गेलो तो छान दिसेल. मला मेकअप करायला आवडतं, परंतु बाहेर जायचं काय होतं ना, माझे मिस्टर ज्या पद्धतीचे आहे मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेले, ते कधीच असं आधी ठरवत नाही. म्हणजे एकदम सडनली मला फोन येतो, खाली ये, मी तुझी वाट बघतोय, आपल्याला एका ठिकाणी जायचं. बऱ्याचदा तर ते कुठे जायचंय हेही सांगत नाही. मी चिडते पण की अहो मला त्यानुसार मग म्हणजे जेव्हा मी नाशिकला राहायचो प्रॉपरली, मी त्यांना सांगायचे की मला ऍटलीस्ट सांगा, मग त्यानुसार मला माझं अटायर, माझे कपडे चूज करायला. म्हणजे कधी अचानक आपण असे समजा रिलेटिव्ह, नातेवाईक, जिथे आपण वेस्टर्न क्लोथ मध्ये नाही जाऊ शकत, तर असं व्हायचं. म्हणजे एक दोन वेळेस तर लिटरली मी वेस्टर्न मध्ये खाली आली आणि अशा कुणाकडे तरी जायचं तिथे मी त्या कपड्यांमध्ये जाऊ शकत नव्हते. तर आम्ही मॉलमध्ये गेलो, इंडियन ड्रेस घेतला मी, तो तिथेच घातला आणि मग आम्ही गेलो. म्हणजे अशा पद्धतीचे. तर ते काही मला आधी असं सांगत नाही, तर मग ते खाली येतं आणि ये खाली, म्हणून मग ज्या अवतारात आहे माझा जसा पण अवतार आहे मी जाते, मी एवढा विचार नाही करत. दोन गोष्टी जरी आपण लावल्या, कॉम्पॅक्ट, लिपस्टिक आणि काजळ, तरी आपला लुक थोडासा बेटर वाटतो, चांगलं वाटायला हेल्प होते डेफिनेटली. पण मी जसं तुम्हाला सांगितलं की मला असं सांगण्यात येतं खाली ये आणि मला आहे त्या अवतारात पटकन मी फक्त टॉप चेंज करते, तोही जर खूप खराब असला तर, अदरवाईज तशीच जाते, म्हणून मग तशी दिसते. दुसरी गोष्ट, आता काय बोलावं की नाही बोलावं, पण कुणाकुणाच्या मूर्खपणावर, बिंडोकपणावर मला हसायला येतं. त्या व्यक्तीचं नाव घेऊन मी त्या व्यक्तीला व्हॅल्यू नाही देणार, परंतु मला हे म्हणायचंय की काही बायका इतक्या बिंडोक असतात की अक्षरशः म्हणजे त्यांच्या बिंडोक बिंडोकपणावर हसावं की रडावं ते मला कळत नाही. आता तुम्ही माझ्या मैत्रिणी, तुम्ही मला रोज बघ, I know social मीडियावर सगळेच आपल्याला छान छान कमेंट येतील असं नाही. मला कधी फार क्वचित, परमेश्वराची मी खूप आभारी त्यासाठी, कारण मला सहन होत नाही, कुणाला सहन होत नाही ऍक्च्युली.
तर फार क्वचित पण कधी मध्ये निगेटिव्ह कमेंट येतात, कधी मध्ये खरोखर बुवा तुम तुम्ही जे काय म्हणताय ते बरोबर आहे. तर मग अशा वेळेस माणूस समजू शकतो की ठीक आहे बुवा, माझी एखादी गोष्ट मी सांगते आणि ती तुम्हाला नाही पटत आहे, त्यावेळेस असं वाटतं की ठीक आहे, ही व्यक्तीचं हे कमेंट आहे. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही माझे नेहमी व्हिडिओ बघ बघ मी वारंवार तुम्हाला सांगते की माझा मुलगा चोवीस वर्षाचा आहे, माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले, माझी twenty fifth anniversary celebration video मी तुमच्याबरोबर शेअर केला. कालच्या व्हिडिओत देखील प्रतीक गोव्याला गेलाय तर मी त्या क्लिप तुमच्याबरोबर शेअर केल्या. एवढ्या मोठ्या मुलाची आई जी स्वतः स्वतःहून सांगते, मी कधी म्हटलं का मी तरुण आहे, यंग आहे, असं मी कधी दावा केला का? मी माझा वय लपवण्याचा प्रयत्न केला का? पंचेचाळीशी सुद्धा मी क्रॉस करून चुकलीये तर मग आणि का लपवू? आजच्या तारखेत मी जशीही दिसते मला काही प्रॉब्लेम नाही आणि मला प्राऊड फील वाटतं कुठंतरी की माझ्या एजच्या मानाने मी जसं काही स्वतःला कॅरी करते, जसं काही मी ठेवलंय किंवा जसं काही मी राहते, या गोष्टीचं मला प्राऊड आहे. बऱ्याचदा मी माझं स्वतःचं वय मी स्वतःहून सांगते, मी कधीच माझं वय लपवण्याचा प्रयत्न केला नाही. आणि का करायचं? कारण काय आहे? आपण काय आता पंधरा सोळा अठरा वर्षाची मुलगी आहोत का? बरं, तोही भाग सोडून द्या. आता ही जी प्रोसेस आहे वय वाढत जाण्याची, जन्माला आलेलं मूल एक महिन्याचं होतं, एक वर्षाचं होतं, एकवीस वर्षाचं होतं, वाढत जातं. जसं जसं वय वाढत जातं, वाढत्या वयाच्या ज्या नॅचरल चेंजेस आहे आपल्या ऑल ओव्हर बॉडीवर, मग ते केसांवर असेल, आपल्या त्वचेवर असेल, आपल्या ऑल ओव्हर लुकवर असेल, मग ते चेहऱ्यातील प्रत्येक अवयवाला, डोळ्यांच्या खालची वरची स्किन लूज होणं, इथे हा गाल असा, इथे असं हे तयार होणं इकडून इकडून, आणि गाल असा खाली ओझडणं ओझडणं असं काहीतरी लूज स्किन होणं, इथे असं बाउल म्हणून असं थोडंसं जमा होणं, हा हे नॅचरल आहे आणि ते होणार आहे. इव्हन आपल्या हातापायाची त्वचा सुरकुत्या येणं, बऱ्याचदा हायटेड लोक वय वय झाल्यानंतर असे झुकून जातात, कुणाला जर काही शारीरिक पीडा असेल चालण्यात बदल होतो. ही सगळी नॅचरल प्रोसेस आहे, ती घडणारच आहे. बरं, ती माझ्या एकटीच्या बाबतीत घडणार आहे का? नाही, प्रत्येकाच्या बाबतीत घडणार आहे, बरोबर आहे ना? कोणीच त्यातून वाचणार नाहीये, स्त्री नाही, पुरुष नाही, कोणी नाही, प्रत्येकाला या प्रोसेसमधून जायचंय. आजच्या तारखेत माझी मुलं तरुण आहे, माझा चोवीस वर्षाचा मुलगा आहे, माझी एकोणावीस वर्षाची मुलगी आहे, मी पंचेचाळीशी क्रॉस करून चुकली आहे. माझी आई पासष्ट क्रॉस केलं असणार आहे माझ्या आईने.
नाही का? तर आता याच्यामध्ये जी मी बोलले बावळट बिंडोक बाई असं बोलण्यामागचं कारण असं, ती मला कमेंट करते की म्हातारी दिसते. आता जर म्हातारी आहे तुझ्या मते पंचेचाळीस, समजा तुझे असे विचार आहे की पंचेचाळीशी म्हणजे म्हातारपण, तो तुझा बघण्याचा दृष्टिकोन आहे. तुला मी तुला असं वाटतं की पंचेचाळीशी मध्ये म्हातारी म्हातारी दिसते बुवा मी, ठीक आहे ना बाई, म्हातारी तर म्हातारी, का बरं ही कधीच म्हातारी होणार नाही का? एकदम ते आपल्या गावाकडच्या भाषेत म्हटलं तर ही कायम अशी नवतारणी कारवड असं काहीतरी मी कधीतरी कोणाच्या तोंडून ऐकलंय. कारण एकदा एक अशीच लेडीज एका आंटींना म्हातारी म्हटली तर मग गावाकडे मग त्या आजी बोलल्या की काय ग नवतारणी कारवड म्हणे, म्हणून तो शब्द माझ्या कायम लक्षात राहून गेलाय. तर ही कायम अशी नवतारणीच राहणार आहे का? बरं आजच्या तारखेमध्ये समजा ही यंग असेल, जवान असेल, तरुण असेल, ही कधी तर म्हातारी होईल ना? का ही अशीच राहणार आहे? नाही ना. किंवा ही तरुण आहे, हिची आई म्हातारी असेल, हिची आजी म्हातारी असेल, का त्याही हिच्यासारख्याच तरुण आहेत? तर म्हणजे अशा वेळेस असं वाटतं हसावे की रडावं बुवा अशा मूर्ख लोकांच्या कमेंटला. हा बुवा, समोरची व्यक्ती खूप अट्टहास करते की वय लपवते, तरुणे तरुणे सांगण्याचा प्रयत्न करते, मग तुम्ही कमेंट कराल तेव्हा त्या व्यक्तीला कळेल, असं नाही ना. आजच्या तारखेत तरी जरा बरी दिसते, वर्ष सहा महिन्यात मी अजून अजून साईन येतील माझ्या वय वाढल्याचा, अजून माझी स्किन गाल खाली लोंबतील, माझ्या डोळ्याची स्किन ऑलरेडी बघा, माझ्या तुम्ही जर नीट ऑब्झर्व कराल माझ्या डोळ्याच्या वरती जी स्किन असते ना ती खूप अशी लूज आहे, बरीच डोळ्यावर येते. वर्ष सहा महिन्यात तर मी अजून एजिंग एजिंगचे जे साईन असतात ते अजून दिसतील माझ्या चेहऱ्यावर. तर हे जे काही साईन आहे किंवा मी म्हातारी झाले याचा मला स्वतःला काही प्रॉब्लेम नाही बाई. आणि तुला कदाचित परमेश्वराने वरदान दिलं असेल, तू कायम अशी तरुण राहणार असेल तर आनंदाची गोष्ट आहे. परमेश्वर तुला असंच ठेवो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते. तू जशी आत्ता तरुण आहेस तशीच राहा तू कायम, सोळा अठरा वीस वर्षाची जी काही असशील मला नाही माहिती, पण हो मी एक वयस्कर स्त्री आहे. वयस्कर म्हणजे तुझ्या भाषेत म्हातारी, पण हो मी फोर्टी फाईव्ह क्रॉस केलेली स्त्री आहे आणि मी जशी काही दिसते मला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये. मला जर माझा लुकच लपवायचा असता, दुनियाभरचे मेकअप प्रोडक्ट माझ्याकडे आहे, मी रोज जो व्हिडिओ करते मी छान असं नटून थटून, हे माझं पिगमेंटेशन, हे लोंबलेले थोडे गाल, यांनाही अशा ट्रिक मला ट्रिक देखील मला माहिती आहे की मी यांना कसं असं उचललेलं दाखवू, ते सगळं करून मग मी व्हिडिओत आले असते ना. पण मला ते नाही करायचंय.
कारण मी जशी आहे तशी मी माझ्या स्वतःवर प्रेम करते आणि मी स्वतःला एक्सेप्ट करते की हो मी अशी आहे. तर तुला माझ्यासारख्या म्हातारीला बघायला नाही आवडत तर तू बघू नको. तू ज्या नवतारण्या असतील तुझ्यासारख्याच कायमस्वरूपी नवतारण्या राहणाऱ्या त्यांचे व्हिडिओ बघ, माझ्या चॅनलवर येऊ नको आणि मला बघूही नको, हेच मी सांगेल. तर मग अशा लोकांची क्यू येते की म्हणजे काय म्हणायचं बुवा, नाही का, अशिक्षित म्हणायचे का बिलकुलच खाली आहे, नाही का. तुम्ही काहीतरी एखादा विचार नाही पटत आहे, तुम्ही माझ्या एखाद्या बोलण्याला क्रॉस करताय, तिथपर्यंतही समजू शकतो. पण हा काय का कमेंट झाला, हो आहे मी म्हातारी, मला काही प्रॉब्लेम नाही, तुला प्रॉब्लेम आहे तू माझे व्हिडिओ बघू नको. आणि बाकीच्या माझ्या मैत्रिणींना मला हे सांगायचं आहे की मेकअप मी का करत नाही, म्हणजे डॉक्टरांचं म्हणणं असं की जेव्हा आपल्या स्किनला काही प्रॉब्लेम आहे, जसं की मला पिगमेंटेशन आहे नाही का, थोडंफार आहे, तर याच्यावर जर मी कंटिन्यू मेकअप करून ठेवला तर ते हील होणार नाही, ते लवकर कव्हर होणार नाही, कारण मी त्याला प्युअर एअर जी असते, शुद्ध हवा मिळू देत नाही किंवा कंटिन्यू ते मेकअप उतारून ठेवते, तर ते क्लिअर होणार नाही, जबकी ते म्हणजे ते अजून वाढण्याची देखील शक्यता वाढेल. म्हणून मग मला असं वाटतं डेली रुटीन लाईफमध्ये काय मेकअप करायचा, आपले ज्या चाहत्या आहे, आपल्या ज्या मैत्रिणी आहे एवढ्या छान, त्यांना आपण जशा आहोत तशा आवडतो, मग आहे तसंच मी येते. आणि बऱ्याच मैत्रिणींना माझं असं हे दिसणं आवडतं, तर त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.